आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
धुळ्यात अतिक्रमण कारवाईवेळी गोंधळ, भाजी विक्रेत्या महिलेला पोलिसांकडून मारहाण झाल्याचा आरोप, संतप्त विक्रेत्यांचा रास्ता रोको. धुळे शहरात दत्त मंदिर परिसरात अतिक्रमण कारवाई दरम्यान मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. एका महिला भाजी विक्रेत्याला महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी धक्काबुक्की करत मारहाण केल्याचा गंभीर आरोप इतर विक्रेत्यांनी केला आहे. या घटनेनंतर संतप्त झालेल्या भाजी विक्रेत्यांनी रास्ता रोको करत संबंधित महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या निलंबनाची मागणी केली आहे. धुळे शहरातील दत्त मंदिर परिसरात अनेक वर्षापासून रस्त्याच्या कडेला बसून भाजी विक्रेते आपला व्यवसाय करतात. वाहतुकीला होणारा अडथळा लक्षात घेऊन महानगरपालिकेने या विक्रेत्यांना नवरंग पाण्याच्या टाकीजवळ जागा उपलब्ध करून दिली होती. मात्र त्या नवीन जागेवर सतत पाणी साचत असल्याने आणि व्यवसाय होत नसल्याने हे विक्रेते पुन्हा जुन्या जागी परतलेत. आज पोलीस प्रशासन आणि महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने त्यांच्यावर संयुक्त कारवाई सुरू केली असता पोलीस आणि विक्रेत्यांमध्ये जोरदार शाब्दिक बाचाबाची झाली. याचवेळी एका महिला पोलीस कर्मचाऱ्याने भाजी विक्रेत्या कमलाबाई कोळी यांना धक्काबुक्की करून मारहाण केली असा गंभीर आरोप उपस्थित विक्रेत्यांनी केला आहे. या घटनेत जखमी झालेल्या कमलाबाई कोळी यांना इतर विक्रेत्यांनी तातडीने जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल केले असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. या प्रकारामुळे संतापलेल्या सर्व भाजी विक्रेत्यांनी एकत्र येत रास्ता रोको आंदोलन केले आणि मारहाण करणाऱ्या महिला पोलीस कर्मचाऱ्याला तात्काळ निलंबित करावे अशी जोरदार मागणी केली.
रोडाच्या साईडला एकदम शांततेत त्यांचा व्यवसाय चालू राहतो, तरी देखील पोलीस प्रशासन आणि जे महानगरपालिकेचे कर्मचारी ते येऊन आमच्या भाजीपालेवाल्यांना सतत त्रास देत आहे. आणि आज तर असं झालेलं आहे की एका महिलेला डायरेक्ट मारहाण केलेली आहे जोपर्यंत आणि महिला पोलीस अधिकाऱ्याने त्या महिलेला मारहाण केलेली आहे, जोपर्यंत त्या पोलीस जी पोलीसने मारहाण केलेली आहे तिचं निलंबन होत नाही आणि तिच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आम्हाला या ठिकाणी आम्हाला ज्या ठिकाणी त्यांनी जागा उपलब्ध करून दिली होती तर पावसाळ्यामुळे आम्हाला तिथं एवढा त्रास होतोय आणि तिथं भाजी घ्यायला कोणीच येत नाहीये, त्याच्यामुळे आम्हाला इथंच बसावं लागणार आहे. तर याच्यामध्ये आता पोलीस प्रशासनाने आणि महानगरपालिकेने मध्यस्थी करून आम्हाला व्यवस्थित तिथल्या इथेच आम्हाला जागा करून द्या आणि त्यांच्या हिशोबाने ते भाजीपाल्यावाल्यांना सांगताय की तुम्ही माझ्यासारखा आणि मुरुम टाकून घ्या. आता भाजीपाल्यावाल्याला पोटावर कमवणारे ते लोक कसं काय करतील?
बोला. माझं नाव सुरेखा गुलाब भोई आहे. मी भाजीपाल्याची अध्यक्ष बाई आहे. आमच्यावर आमच्याकडे आले पोलीस आले, पोलीसवाले आले, अतिक्रमवाले आले, ट्रॅफिक हवालदार आले. त्यांनी आम्हाला आवरायचं पण सबुरी दिली नाही. अरे उचलून उचलून फेकताय. बायांना पण मारलं, आमची बाईला मारलेलं आहे, एवढं मारलेलं आहे. ती बाईची गंभीर व्यवस्था आहे, आयसीयूमध्ये ॲडमिट केलेलं आहे. तर ही बाईला पोलीस बाई आहे, ट्रॅफिक हवालदार बाई, ही बाईवर गुन्हा दाखल करायचा आहे आम्हाला. हो, आम्हाला न्याय पाहिजे. भाजीवाल्यांना आमचा वीस हजाराचा माल फेकून दिलेला आहे त्यांनी रोडावर. हा, ही बाईला निलंबित करा आणि आमचं काय ती बाईचं आहे ती बाईचं बघायला पाहिजे. आम्ही रोडावरनं उठणार नाही, आम्ही मंत्रालयापर्यंत जाऊ.
सुनेचा मृत्यू, अंत्ययात्रा मात्र कणकेच्या बाहुलीची. भुसावळ तालुक्यातील वांजोळा गावात पाणी भरताना विजेच्या धक्क्याने पंचवीस वर्षीय दीपाली चेतन तायडे या विवाहितेचा मृत्यू झाला. मात्र विवाहितेचा मृत्यू अकस्मात झालेला नसून घातपात असल्याचा आरोप विवाहितेच्या माहेरच्या लोकांनी केला आहे. विवाहितेच्या माहेरच्यांनी ग्रामीण रुग्णालयातून विवाहितेचा मृतदेह भादली ह्या तिच्या माहेरीच अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय घेतला. अखेर भादली या गावी विवाहितेच्या माहेरच्या नातेवाईकांनी विवाहितेवर अंत्यसंस्कार केलेत. अंत्यसंस्काराची तयारी पूर्ण झालेली असताना माहेरी अंत्यसंस्कार करण्यात आल्याने सासरच्यांनी कणकेच्या पिठाची बाहुलीवर मृत विवाहितेचा फोटो ठेवून अंत्ययात्रा काढत बाहुलीवर अंत्यसंस्कार केलेत. मृतदेह न मिळाल्याने कणकेच्या बाहुलीवर अंत्यसंस्काराची वेळ विवाहितेच्या सासरच्यांवर आल्याने या प्रकारामुळे ग्रामस्थांचे डोळे पाणावले होते. धुळे तालुक्यातील मोरदड गावातील जगदीश ठाकरे यांचा हत्तीचा निषेधार्थ एकोणतीस जुलै रोजी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. आदिवासी समाजाकडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले व निवेदनाच्या प्रती महामहिम राष्ट्रपती महोदया यांनाही पाठविण्यात आल्यात. गोविंदा शिवाजी पाटील हा जगदीश ठाकरे यांचा कुणाचा मुख्य सूत्रधार आहे, त्याला अटक करून मोक्का अंतर्गत जन्मठेपेची शिक्षा द्या व हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा. पीडित परिवाराला पन्नास लाखांची आर्थिक मदत तात्काळ द्यावी, ही केस सीबीआयकडे सोपवण्यात यावी अशा मोर्चाच्या प्रमुख मागण्या होत्या. मोर्चामध्ये अरुणा जगदीश ठाकरे, महेश जगदीश ठाकरे यांची पत्नी व मोरदड गावातील तालुक्यातील आदिवासी बांधव सामील होते. आदिवासी बांधवास न्याय न मिळाल्यास स्वातंत्र्यदिनी पंधरा ऑगस्ट रोजी आत्मदहन करण्याचा इशारा समाज बांधवांनी दिला आहे. मी धुळेकर संघटनेच्या वतीने धुळे मनपा प्रशासनास निवेदन, मुतारींची दुरुस्ती नूतनीकरण करा. धुळे शहरातील सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते तथा मी धुळेकर संघटनेचे अध्यक्ष निरंजन भतवाल यांच्या वतीने धुळे मनपा प्रशासनास दिनांक सत्तावीस जुलै रोजी निवेदन देण्यात आले. शहराची लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे, तसेच मुख्य महामार्गावर शहर असल्याने तसेच औद्योगिक वसाहत झपाट्याने वाढत असल्याने आणि शैक्षणिक केंद्र असल्याने धुळे शहराच्या प्रत्येक परिसरात नागरिकांची वर्दळ आहे. पूर्ण धुळे शहरात बऱ्याच ठिकाणी महानगरपालिका अंतर्गत मुताऱ्या शौचालय बनवण्यात आलेले आहेत. यापैकी बहुतेक मुताऱ्या खूप वर्ष जुन्या आहेत. या सर्व मुताऱ्यांचा उपयोग नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात करण्यात येतो. या जुन्या मुताऱ्यांची बऱ्याच वर्षापासून डागडुजी दुरुस्ती केलेली नाही व बऱ्याच ठिकाणी पाण्याची व्यवस्था देखील नाही. त्यामुळे मुतारी परिसरात दुर्गंध पसरतो व बऱ्याचशा मुतारी मुख्यतः महिलांना वापरण्यायोग्य राहिलेल्या नाहीत.
काही मुताऱ्या बंद अवस्थेत आहेत किंवा कुलूप लावलेले आहेत. अशा मुताऱ्या सुरू करणे अत्यावश्यक आहे. या सर्व बाबी लक्षात घेता धुळे शहरातील सर्व जुन्या शौचालयाचे नूतनीकरण, दुरुस्त्या कराव्यात, तसेच पाण्याची व्यवस्था करावी व नियमित साफसफाई राहील असे नियोजन करावे, अशी मागणी मी धुळेकर संघटनेतर्फे धुळे मनपाच्या सहाय्यक आयुक्त सौ स्वलेहा शेख यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. यावेळी मी धुळेकरचे अध्यक्ष निरंजन भतवाल, दिनेश वाघ, छोटूभाऊ पोद्दार, फरदीन शेख, आफ्रिदी शेख, सलमान पठाण उपस्थित होते.
धुळे शहरात ठिकठिकाणी मुताऱ्या बांधण्यात आल्या आहेत. मुताऱ्या किंवा संडास पुढे धुळे शहरात आहेत मनपाचे, परंतु मागील कित्येक वर्षापासून या संडासांचे किंवा मुताऱ्यांचे कुठलेही डागडुजी झालेली नाही किंवा त्यांची दुरुस्ती झालेली नाही. त्यामुळे या मुताऱ्यांमधनं घाण वास येतो व तसेच या मुताऱ्या मग लोक वापरत नाही आणि खूपशा मुताऱ्या किंवा शौचालय हे कुलूप बंद आहेत. म्हणून मी धुळेकर संघटनेतर्फे उपायुक्त मॅडम यांना निवेदन देऊन आम्ही मागणी केली आहे की धुळे शहरात असलेल्या ठिकठिकाणी मुताऱ्या व संडास यांचं दुरुस्तीकरण करावे, नूतनीकरण करावे, ज्यामुळे सर्व नागरिकांना त्याचा उपयोग घेता येईल व मुख्यतः महिलांना ठिकठिकाणी अडचणीची होते, त्यामुळे त्यांनाही सोयीचे होईल व त्यांनी आरोग्य विभागाला तात तात्काळ सूचना देऊन याबद्दल कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत.
उत्तर महाराष्ट्रासाठी वरदान व उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण असलेले गिरणा धरणात साठ पूर्णांक बारा टक्के जलसाठा. नाशिक जिल्ह्यातील गिरणा धरणात पावसाळ्यापूर्वी एकवीस टक्के जलसाठा शिल्लक होता. गिरणा धरणात पाऊस आवक कमी झाली आहे. आज दिनांक तीस जुलै रोजी दुपारपर्यंत गिरणा धरणात साठ टक्के बारा पॉईंट एवढा जलसाठा साठलेला आहे, अशी माहिती गिरणा पाटबंधारे खात्याकडून देण्यात आली आहे.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.